सांगतोय ना, हे जी 6 महिन्याची गॅरंटी साहेब ह्याची.
हा.
आणि महत्वाचं म्हणजे प्लस पॉईंट म्हणजे दादा, तुम्ही एकदा जर चार्जिंग केलं, 5 दिवस जर 5 घंटे चार्जिंग केलं, 6 ते 7 दिवस तुम्हाला टेन्शन नाही. त्याची 12 घंट्याची बॅकअप साहेब, पण तुम्हाला सर कमीत कमी समजा 5 दिवस आहे, 5 दिवसामध्ये तुम्हाला टेन्शन नाही साहेब. असंच चुलीवर तर जाळ आहे साहेब, चुलीवर तर जाळ तुमचं दादा, हे चुलीवर तर जाळ आहे. इजल्याच्या नंतर फुक मारता, फुकारी मारता, फुकारी घ्यायची गरज नाही. सुरू झालं प्रेशर आपोआप हवा लागेल, गॅसची गरज नाही, स्पोर्टची भीती नाही, टेन्शन नाही साहेब. हे पहिलं दादा, हे दुसरं दादा, हे तिसरं म्हणजे दुसरं तिसरं लावायची गरज नाही, पण 3 स्पीड आहे दादा. बघा प्रेशर कसं आहे साहेब. चुलीवर तर एवढं, हा चुलीवर तर एवढ्या स्पीडमध्ये होतं का साहेब?
हे तिसरं आहे का?
हे होतं का साहेब सांगा फक्त. आणि ह्याच्यावर तुम्ही 200 किलो जरी पातेलं चढवलं तर वस्तू साहेब अशी मजबूत आहे की तुम्हाला 200 किलो जरी पातेलं चढवलं तुम्ही ह्याच्यावर 200 किलो तरी काय होणार साहेब. ह्याच्यावर तुम्ही उभा राहा. नाही नाही, राहा उभा. बोला मग तुम्ही दादा साहेब, मी तुम्हाला लोकांना दाखवायचं का दादा की तुम्हाला जवळपास तुम्ही जरी 100-150 किलोचं पातेलं जरी असं दादा बेंड होतं का साहेब, एवढा विचार करा.
अजून का पाहिजे काय बी फक्त ह्याला गड्डा एक चार्जर.
आणि याला महिन्याला साहेब 1 युनिट लागते, तुमच्या मोबाईलला साहेब 1.5 युनिट लागते. अशी क्वालिटी की साहेब गॅसची गरज नाही, स्पोर्टची भीती नाही. गॅसमध्ये एक प्रकारचा बॉम्ब आहे दादा, बॉम्बला पैसे घालतो आपण, त्याची सर्व्हिसिंग आली, त्याची रिपेअरिंग आली, त्याचं बर्नर बिघडला, हे झालं ते झालं, हजार भानगडी करायची गरज नाही साहेब. एकदा तुम्ही क्वालिटी जशी वापरायची वापरू शकता.
आहे विचार.